मी वेळापुरत्या सभेमध्ये जाणून बुधून तुम्हाला शब्द दिला नाही कारण मला तुमच्या सगळ्याचे चेहरे पाहायचे अरे बाळ शब्द असा आहे की त्या छंद निवडणुकीमध्ये उत्तमरावांना पूर्णपणे आमचा पाठीमाही फक्त आठ एकच आहे पक्षातून अर्ज असला पाहिजे किंवा अपक्ष दुसरा आतापर्यंतचे आमचे शत्रू आणि आतापर्यंतचे दोस्त उत्तमराव त्याचप्रमाणे आमचे जे बसतात सगळे उभं राहिलेले पुढे बसलेले सगळं नेत्या मंडळी त्याला ह्या युतीला वैयक्तिक माझा विरोध होता परंतु बह्या आणि अर्जदानी सांगितलं की आपल्या तालुक्यामध्ये आपल्याला शांतपणे राजकारण करायचं असेल विकास करायचा असेल तर आपल्याला उत्तमरावांच्या बरोबर जमून घ्यावं लागणार आहे आणि ज्यावेळेस विमान आलं बारामतीनं नागपूरला गेलं नागपूरनं महागावी आलं आणि उत्तमरावांनी त्यांची भूमिका ठाम ठेवली मी वेळापुरच्या सभेमध्ये जाणून बुजून तुम्हाला शब्द दिला नाही कारण मला तुमच्या सगळ्याचे चेहरे बघायचे काय करायचं मला समजलं पण मला समोर आला एखादा माणूस हे आपला आहे म्हणून मग तुमच्या सगळ्या चेहरे पाहायचे होते म्हणून मी त्याला शब्द दिलेला आता त्या आम्हाला जर उदाहरण दिलं मी त्याला कारण आहे का की मला एवढे सांगायचं होतं माझा एक सर्वसाधारण कार्यकर्ता आहे त्या कार्यकर्त्याला मी दिलेला शब्द पाहतो मला उत्तमरावला दिलेला शब्द मी का नाही पाहणार निश्चित आम्ही पाळू की शब्द असा आहे की या अचंद निवडणुकीमध्ये उत्तमरावांना पूर्णपणे आमचा राहील फक्त आठ एकच आहे की पक्षातून अर्ज असला पाहिजे किंवा अपक्ष दुसरा आम्ही नाही येणार आम्ही नाही येणार तुम्ही तुताडे घेतले तर शंभर टक्के अपक्ष बरायला शंभर टक्के आणि दुसरं असं हे एखादा फॉर्म नाही भरला काय उत्तम का उत्तमरावने नाही फाट भरला दुसरा कोणी फाट भरला तर त्यांच्या आणि बाह्याच्या आधून दादाच्या विचारांना नाव सुचवलं जाईल ते मान्य करून त्याला आम्ही पाठीप उत्तमरावनी सांगेल ते माणूस उत्तमराव सांगतील तो माणूस आपण विचार करू नाही विचार करू पण उत्तमराव सांगतील तो बरोबर नाही सांगा मी सांगतोय तीन पण त्यापैकी उत्तमराव सांगतील तो कशाला मध्ये अजून उत्तमराव तीन नाव सांगतील त्यापैकी कोणताही एक काढ तुम्ही आम्हाला तीन नाव सांगायचे बरोबर त्या बरोबर आपण चर्चा करायची आणि तीन पैकी तुम्ही सांगा मला तुमच्या सगळ्याची चेहऱ्या पाहिजे होते म्हणून मी सांगितले मला ह्या दोन ह्या दोन राष्ट्रीय शब्द दिला आम्ही काम केलं पाहिजे बरोबर आहे का त्यामुळं मी मुद्दा त्यांनी बोललो नाही आता हा झाला झाला का खुलासा नाक सारखा आहे फक्त दिलेल्या सर्व तुम्ही पाळायचं आम्ही नाही नाही शंभर टक्के जायला पाहिज आता आम्ही सभापती केलं आम्ही त्यांना काय बोललो नाही जेव्हा जेव्हा तीन दिवस आम्ही बोलतो करतो सगळं असं द्या पण आत नोवी मारायचं नाही आम्ही सगळं काम करू शर्म न दिलेला कुठं फरक अंधार पत्ता नाही आम्ही आलोय तर ओपन आलोय आणि काम केलं तर ओपन झालं सांगितलं नाही वेळापुरला म्हणून आपण बसायचं तेवढ्यासाठीच नाही आपण सगळ्यांना करायचं निश्चितपणे उत्तम राहून धन्यवाद देणार आहे की आता चाळीस वर्षाचे आपले जे काय मतभेद होते ते मतभेद घेतले आज बॉल्यान बरं बोलायला जायचं आणि तुम्ही शब्द दिलाय माडकेगड आल्या लक्षात

पाठी आठ्या माणसाला हुडकून हुडकून काढत असतो <laughs> कुठला सुद्धा आता अर्जुनदाकडे बहिल्याकडे येते सगळी माणसं पण माझ्याकडे तिसरी माणसं कोणीच नाही <laughs> तुमच्या पैकी एखादा कोणा आला माझ्याकडे काय चुकून तर तुम वळकाला आलं पाहिजे की हे आपला कार्यकर्ता आहे जाणकारांचा कार्यकर्ता नाही आपला कार्यकर्ता एवढंच समजावं म्हणून मी त्याविषयी बोललो नाही आणि ते बोललो नाही ते बरोबर आपण मिळून सगळ्यांना काम करायचंय आणि आता त्याने मला फक्त एवढं सांगा लिच तेवढं सांगा <laughs> <laughs>